तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीच्या न्यूज प्रतिनिधीपदी मोहम्मद अली सय्यद यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे त्यांना तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिन साद यांच्या हस्ते नियुक्तीपत्र तसेच ओळखपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी MSS न्यूजचे मुख्य संपादक मुसा सय्यद, उपसंपादक एजाज सय्यद, RKS न्यूजचे मुख्य संपादक कासम शेख, उपसंपादक शफीक शेख, खरा न्याय हक्काचे संपादक इनायत अतार, पत्रकार अमन शेख, सचिन पुजारी, जाकीर मिस्त्री, अनिस शेख, अकबर अतार, अर्शान सय्यद यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
तिरंगा न्यूज सत्याचा प्रतिबिंब या वृत्तवाहिनीच्या न्यूज रिपोर्टर, न्यूज संकलन, न्यूज पत्रकार यापदी आज आमचे मोहम्मद अली सय्यद यांची बेलापूर या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांना आयडेंटिटी कार्ड त्यांचं प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यांना ओळखपत्र या ठिकाणी न्यूज प्रतिनिधी म्हणून देण्यात आलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही डिपार्टमेंट असो, कुठलं पोलीस असेल, बाकी इतर समस्या असतील लोकांच्या, त्या घेण्यासाठी त्यांना एकदम बेधडक काम करण्याची एक डेअरिंग यावी यासाठी आज त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का त्यांनी विविध ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणी पत्रकारितेमध्ये नावलौकिक करून तिरंगा न्यूज या वृत्तवाहिनीला चांगला प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी व्यवस्थित बातमीदारी करून त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडावं अशी त्यांना एक शुभेच्छा पण आणि एक विनंती पण.
आज अतिशय आनंदाचा सोहळाच आपण त्याला म्हणू. खरंच मोहम्मद अली सय्यद आपल्या तिरंगा न्यूज या चॅनलमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालं आणि एक जबाबदारी सरांनी एक मोठी दिली. या तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिन साद सर यांनी देखील एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की खरंच ते तिरंगा न्यूजला एक भर देण्याचा प्रयत्न करतील आणि नाव उंचावतील. तर या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज मोहम्मद अली सय्यद यांची तिरंगा न्यूज रिपोर्टर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी सर्वप्रथम माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे मोहम्मद अली सय्यद यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.